पिसाळ कुत्र चावलं असं म्हणते का तू?
थेर.
बिंदास.
एक खाय ना त्या का जागेवर देवा घेऊन लाका.
अरे काय हिला देतोय म्हणे, थोडस दम निघत नाही.
मी बदलले नाही. पर मी काय म्हणते, ह्या शेळ्या कितीपर्यंत घेतल्या तुम्ही?
पैसे.
त्या लई स्वस्त घेतल्यात ना.
तरी बी.
त्या जे व्यवहार चालू आहे ना आपला, म्हणजे त्यापेक्षा कमी आहेत.
एक शेळी कितीला ऐकन?
का?
घ्यायची का तुला?
तुम्ही शांत तर बसाव, तुम्ही तर तुम्ही घेत नाही तर.
हट्ट पूर्वीचा लाका बायकोचे.
काय तिचा हट्ट पोर तो.
हा, मी बी तेच म्हणते.
लाका ते झाड पार वाळून गेलं. आता झालंय लग्न तर नीट सांभाळ की बायको.
त्याला कोणत्या गोष्टीत कमी आहे आता तवा? हे तर मला आता ती चावून खायचं बघायला लागली आता.
बायको आहे ती, ऐकावं तर लागन तुला.
अरे ऐकत तिला कुठं नाही म्हणलं मी, तिचं ऐकतोय.
ऐकत?
मग काय ऐकलं नाही का?
कधी?
अरे ऐकलं नाही का सांग मला.
काहीच नाही तर ऐकत.
अरे ऐकलं की कमाई अशी करते तू.
लोकांना देखता भुग भूषण मारताय, बायकोच ऐक.
हा भूषण तरी म्हणलं असं कसं बोलायला नाही भाऊ ही कसं हिला सोनं गिरं.
खरंच ऐकत नाही काय देऊ काय काय लाका ऋषा, एक तर लग्न होत नव्हतं, झालंय.